नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज मी तुम्हाला झटपट अशी चिकन बिर्याणी बनवून दाखवणार आहे आणि या पद्धतीने बिर्याणी बनवायला खूप कमी वेळ लागतो व खायलासुद्धा खूप छान लागते. मी गेली 30 वर्ष झाले अशीच या पद्धतीनेच बिर्याणी बनवत आहे आणि माझ्या पद्धतीने जर तुम्ही बिर्याणी बनवली तर तुमची चिकन बिर्याणी कधीच बिघडणार नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. बिर्याणी बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता ह्याच्यात 4 चमचे दही घालायचे. दही जास्त आंबट नसावं. त्यानंतर इथं मी 4 चमचे आलं लसूण पेस्ट घेतली आहे. आता ही आलं आणि लसूण पेस्टसुद्धा घालायची. बिर्याणी करायच्या आधी सुरुवातीला आपल्याला हे करून घ्यायचे. 4 चमचे आलं लसूण पेस्ट घेतली आहे. आलं लसूण पेस्ट जास्त घातली की बिर्याणी आपली खायला एकदम छान लागते. मी इथं 6-7 जणांसाठी बिर्याणी बनवणार आहे. हे असं आता चांगलं या चिकनला चोळून घ्यायचं. आपली इतर तयारी करेपर्यंत अर्धा तास जातो आणि अर्धा तास हे चिकनला असा दही आणि आलं लसणाची पेस्ट चिकनला अशी चोळून ठेवली की चिकनमध्ये छान मुरते आणि बिर्याणी खायलासुद्धा खूप छान लागते. आता हे आपण झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया आणि बाकीची तयारी करूया. मी तुम्हाला तांदूळ दाखवायचं विसरली. इथं मी अर्धा किलो तांदूळ घेतलेत. बिर्याणीचं दावत राईस तांदूळ घेतलेत आणि हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. चिकन मॅरिनेट करायला ठेवलं की तांदूळ पण असं स्वच्छ धुवून ठेवायचं, म्हणजे तांदूळ थोडंसं भिजलं की भात चांगला सळसळीत होतो आणि लांबडा सडक होतो. ही तर मी झटपट बिर्याणी बनवते, त्याच्यामुळे मी डायरेक्ट कुकरला बिर्याणी बनवणार आहे. काय इथं मी 2 मोठं कांदं असं पातळ चिरून घेतलं आहेत आणि उभं चिरून घेतलेत. 2 टोमॅटो उभी चिरून घेतली आहेत. थोडासा खडा मसाला घेतला आहे. 4-5 लवंग घेतल्यात, 2 दालचिनीचे तुकडे घेतल्यात, 4-5 तमालपत्र घेतल्यात, 2 मोठी विलायची घेतली आणि 4-5 मिरी घेतली. आता आपण बिर्याणी बनवायला सुरुवात करूया. मी तुम्हाला बिर्याणी बनवत बनवत राहिलेले मसाले दाखवते. इथं मी गॅसवर मोठा कुकर तापत ठेवला आहे. कुकर छान गरम झाला आहे. आता तेल घालायचं आहे. बिर्याणी जास्त बनवते म्हणून मी मोठा कुकर घेतला आहे. मोठ्या 2 पळीभर तेल घातलंय. आता 1 चमचा जिरं घालणार आहे. त्यानंतर खडे मसाले घालायचेत. खडे मसाले छान तडतड वाजू लागले आणि जिरं पण छान फुललं की कांदा घालायचा आहे.
इथं मी 3 हिरव्या मिरच्या अशा तुकड्यामध्ये कट करून घेतल्यात. त्या कांद्याबरोबर हिरव्या मिरच्या टाकल्या की त्या अंगावर उडत नाहीत आणि चांगल्या भाजल्या जातात. आता हा कांदा आणि मिरच्या सोनेरी रंगावर भाजून घ्यायच्यात. कांदा आणि मिरची सोनेरी रंगावर भाजून झाली की याच्यामध्ये एक मूठभर कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर काडासहित घालायची. काडामध्ये छान फ्लेवर असतं. आता ही कोथिंबीर सुद्धा या फोडणीमध्ये 1 मिनिटभर भाजून घ्यायची. त्यानंतर लगेच याच्यात टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो सुद्धा 2 मिनिट भाजून घ्यायचा आहे. तर बघा, 2 मिनिट टोमॅटो असा भाजून घेतला की टोमॅटो निम्मा अर्धा विरघळतो. आता या स्टेपला मॅरिनेट केलेलं चिकन घालायचंय. आता गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची. त्यानंतर आता इथे मी 3 चमचे लाल मिरची पावडर घातली. ही माझी घरची लाल मिरची पावडर आहे आणि तिखट आहे म्हणून मी 3 चमचे घातली आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. त्यानंतर आता 2 चमचे बिर्याणी मसाला घालणार आहे. हा मी घरी बनवलेला बिर्याणी मसाला आहे, मी 2 चमचे घातला आहे. तुम्ही जर विकतचा बिर्याणी मसाला घालणार असाल तर 3 चमचे घाला, पण हे अर्धा किलो तांदळाच्या आणि अर्धा किलो चिकनच्या बिर्याणीचे प्रमाण आहे, त्या पद्धतीने तुम्ही बनवा. अर्धा चमचा हळद घालणार आहे. 3 चमचे मीठ घातलंय. आता याला छान मिक्स करून घ्यायचंय. आणि आता झाकण ठेवायचंय, झाकण लावायचं नाही, झाकण ठेवायचंय आणि मीडियम गॅसवरच आपल्याला 5 मिनिट चिकन शिजवून घ्यायचंय. बघा, इथं आपण तांदूळ धुवून ठेवलं होतं आणि तांदूळ छान भिजलेत. आता मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगणार आहे. आता हे तांदूळ आहे ना, असं एखाद्या वाटीनं मोजून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित कळतं आणि बिर्याणी आपली छान मोकळी सुटसुटीत तयार होते. तर मी या वाटीनं तांदूळ मोजून घेणार आहे.
मी वाट्या फुल भरते. तर 3 वाट्या तांदूळ आहेत, फुल भरून वाटीनं घेतलेत आणि चिकन मॅरिनेट केलं त्याच भांड्यात काढून घेतले तांदूळ. म्हणजे आपलं हे दही आणि आल्याची पेस्टसुद्धा वाया जाणार नाही. तर बघा 3 वाट्या तांदूळ होतं, तर मी इथं या वाटीनं 5 वाट्यात पाणी घेतलंय. जर तुम्ही तांदूळ धुवून ठेवणार नसाल तर तांदळाच्या डबल पाणी घ्या. 3 वाट्या तांदूळ आहेत तर 6 वाट्या पाणी घ्या. आणि मी इथं तांदूळ धुवून ठेवले होते म्हणून 1 वाटी पाणी कमी घेतलंय. आता हे पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचंय. तर बघा इथं आपलं चिकन मस्त असं 5 मिनिट शिजलं आहे आणि याला छान पाणी सुटलंय. बघा किती छान पाणी सुटलंय, अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. आता आपण लगेचच याच्यात तांदूळ घालायचा आहे. तर बघा असं भांड्यात तांदूळ घेतल्यामुळे आपल्या भांड्याला लागलेला सर्व मसाला, दही, आले लसूण पेस्ट या तांदळाबरोबरच निघून आले. आता थोडंसं तांदूळ याच्यामध्ये असं हलवून घ्यायच्यात एकसारखं, म्हणजे चिकन आणि तांदूळ होतील. त्यानंतर इथं मी 1 चमचा साजूक तूप घेतलंय. तूप नक्की घाला, तुपामुळे आपली बिर्याणी खूप छान लागते. तूप घातल्यानंतर पण थोडंसं मिक्स करून घ्यायचंय, हलक्या हातानं मिक्स करायचंय. त्यानंतर आता गरम केलेलं पाणी घालायचंय. आणि साईडला लागलेला तांदूळ सर्व या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे, हलवून घ्यायचं थोडंसं. तर अशी माझ्यासारखी झटपट बिर्याणी तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान बनते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. लेयरच्या बिर्याणीपेक्षा ही बिर्याणी खायला छान लागते. कुकरचं झाकण लावायचंय आणि फुल गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची. एक शिट्टी झाली की पुन्हा मीडियम गॅसवर किंवा स्लो गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची. 2 शिट्ट्या करून कुकर पूर्ण थंड झालाय. मी आता तुम्हाला झाकण काढून दाखवते. तर बघा आपली बिर्याणी किती सुंदर तयार झाली आणि लांब सडक हा तांदूळ तयार शिजलाय. तर मी तुम्हाला ही बिर्याणी ताटात काढून दाखवणार आहे. त्याच्या अगोदर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची.
वास तर एवढा सुंदर येतोय. बघा, मी तुम्हाला ही बिर्याणी ताटात काढून दाखवते. ही आत्ता गरम आहे, थंड झाल्यावर अगदी मोकळी छान सुटसुटीत दिसते. तर बघा, अशी माझ्यासारखी झटपट बिर्याणी बनवून बघा, खूप सुंदर लागते आणि खूप छान मोकळी सुटसुटीत तयार होते. तर बघा, ही बिर्याणी मी ताटात काढली आणि छान मोकळी सुटसुटीत तयार झाली. बघा, एक एक शीत मोकळं झालंय. तर तुम्ही ही अशी बिर्याणी करून बघा, खाऊन बघा आणि नंतर मला कमेंट करून सांगा. तर तुम्हाला आजची बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.